हॅलो फ्रेंड्स, Janhavi's Artमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण सुंदर असा चौकोनी रुमाल शिकणार आहोत. दोन रंगात बनवलेला आहे, बनवायला सुद्धा खूप सोपा आहे. चला तर मग यासाठी फोर प्लाय वूल घेतलेली आहे, two point five M M crochet hook आणि एक सीझर. सुरुवात आपण साखळ्यांनी करणार आहोत. आधी चार साखळ्या करायच्या आहेत, फोर चेन्स. आता पहिली जी साखळी आहे तिथे स्लिप स्टिचनी जोडायचं आहे अशा प्रकारे. छोटी रिंग तयार झाली. आता तीन साखळ्या करा, म्हणजे पहिला खांब झाला. आणि आता या रिंगमध्ये आपल्याला टोटल बारा खांब करायचे आहेत. हे बघा, तीन खांब बनवून झालेले आहेत, उरलेले खांब आपण बनवून घेऊ. हे बघा, टोटल बारा खांबाचे झालेले आहे. आता पहिल्या खांबाशी स्लिप स्टिचनी जोडायचे. एक साखळी करा आणि दोरा कट करून घ्या. आता आपल्याला नवीन रंग जोडायचा आहे. गुलाबी रंग घेतला आहे मी. कुठल्याही एका गॅपमध्ये जॉईन करायचं आहे अशा पद्धतीने. हे बघा, तीन साखळ्या करा, म्हणजे पहिला खांब झाला. आणि आता याच गॅपमध्ये टोटल चार खांब करायचे आहेत. हा दुसरा, हा तिसरा आणि चौथा. चार खांब झाल्यावर लूप वर खेचून घ्या आणि पहिला जो खांब होता तीन साखळ्यांचा तिथून क्रोशा हुक अशा प्रकारे घालून ते लूप बाहेर खेचायचं. हे बघा, म्हणजे हा पफ स्टिच झालेला आहे. आता दोन साखळ्या करा. आता पुढच्या गॅपमध्ये सेम तसंच करायचं आहे. Four D C in same gap, एकाच गॅपमध्ये चार खांब, दोन, तीन आणि चार. चार खांब झाल्यावर लूप वर खेचायचा. पहिल्या खांब जिथं आहे तिथे क्रोशा हुक अशा प्रकारे घालून ते लूप बाहेर खेचायचं. हे बघा, खूप सोपं आहे हे स्टिच. दोन साखळ्या करा, एक पफ स्टिच झाल्यावर दोन साखळ्या. आता हा राऊंड असाच असणार आहे. प्रत्येक गॅपमध्ये एक एक पफ स्टिच करायचा आहे, म्हणजे टोटल बारा पफ स्टिच होतील. पफ स्टिच बनवायला खूपच सोपं आहे. अगदी नवीन शिकणारे सुद्धा हा रुमाल इझिली बनवू शकतील. पफ स्टिच झाल्यावर दोन साखळ्या, हे विसरायचं नाही. चला तर मग उरलेले पफ स्टिच आपण करून घेऊ. हे बघा, टोटल बारा पफ स्टिच माझे बनवून झालेले आहेत. शेवटच्या दोन साखळ्या करायच्या आणि पहिला पफ स्टिचचा जो पहिला खांब होता तिथे स्लिप स्टिचनी जोडायचं अशा पद्धतीने. एक साखळी करा आणि धागा कट करून घ्या. हे बघा, हे फूल आपलं आता गोलाकार छान झालेलं आहे. आता ह्याला चौकोनी आकार कसा द्यायचा ते आपण बघूया. चौकोनी आकार देण्यासाठी मी पांढरा रंग यूज करणार आहे. कुठल्याही टू चेनच्या गॅपमध्ये जॉईन करायचा आहे पांढरा रंग अशा प्रकारे.
हे बघा, तीन साखळ्या करा म्हणजे पहिला खांब झाला. अजून एक खांब करू. टोटल तीन खांब करायचे आहेत, तीन डबल क्रोशा. हे बघा, आता दोन साखळ्या करा गॅप म्हणून आणि त्याच गॅपमध्ये अजून तीन खांब करायचे आहेत. म्हणजे एकाच गॅपमध्ये आपण तीन डबल क्रोशा, दोन चेन, तीन डबल क्रोशा असं केलेलं आहे. हे बघा, हा एक चौकोनाचा कॉर्नर तयार झाला. आता पुढच्या दोन चेनच्या गॅपमध्ये इथे तीन खांब करा, three D C in same gap. त्याच्या पुढच्या गॅपमध्ये इथे सुद्धा तीन खांब करायचे आहेत, three D C in same gap. हे बघा, आता पुढच्या गॅपमध्ये आपल्याला शेल बनवायचा आहे, म्हणजेच तीन खांब, दोन साखळ्या, तीन खांब, म्हणजे हा चौकोनाचा दुसरा कोन तयार होईल, सेकंड कॉर्नर. हे बघा, दोन शेल झालेले आहेत, चौकोनाचे दोन कॉर्नर तयार झाले. आता असाच हा राऊंड पूर्ण करायचा आहे. दोन झालेले आहे कॉर्नर, अजून दोन बनवून घेऊ. आता पुढच्या गॅपमध्ये इथे तीन डबल क्रोशा, तीन खांब एकाच गॅपमध्ये, त्याच्या पुढच्या गॅपमध्ये सुद्धा तीन डबल क्रोशा, तीन खांब एकाच गॅपमध्ये. आणि आता पुढच्या गॅपमध्ये कॉर्नर बनवायचा आहे, म्हणजे शेल तयार करायचा आहे, म्हणजेच तीन खांब, दोन साखळ्या, तीन खांब, तीन खांब, दोन साखळ्या, तीन खांब. गोलाचा चौकोन करायचा खूप सोपा आहे. हे बघा, आता चौकोनाचे तीन कॉर्नर तयार झालेत. आता पुढच्या गॅपमध्ये तीन खांब एकाच गॅपमध्ये, पुढच्या गॅपमध्ये परत तीन खांब, three D C in same gap. आणि आता पुढच्या गॅपमध्ये इथे कॉर्नर बनवायचा आहे, म्हणजेच तीन खांब, दोन साखळ्या आणि तीन खांब. पुढच्या गॅपमध्ये तीन खांब, आणि शेवटच्या या गॅपमध्ये सुद्धा तीन खांब. हे बघा व्यवस्थित चौकोनी आकार तयार झालेला आहे. हे बघा, आता पहिल्या खांबाशी स्लिप स्टिचने जोडायचं आहे. अजून एक स्लिप स्टिच करा आणि दोन दोन स्लिप स्टिचने आपण टू चेनच्या गॅपमध्ये आलो आहे. हे बघा व्यवस्थित आकार झालेला आहे. आता शेलवर शेल करायचा आहे, म्हणजेच तीन खांब करायचे पहिले. तीन खांब झाल्यावर दोन साखळ्या आणि आता तीन खांब करायचे आहेत, पण तिसरा खांब पूर्ण नाही करायचा, अपूर्ण ठेवायचा. हे बघा दोन खांब झाल्यावर तिसरा खांब अर्धवट ठेवायचा, इनकम्प्लीट डी सी म्हणतात त्याला. आणि आता गुलाबी रंग जोडायचा आहे. हे बघा अशा प्रकारे एक इथे चेन करून घ्या, म्हणजे गुलाबी रंगाची गाठ बसेल. पांढरा रंग विणताना बरोबर घ्यायचा आहे आणि पुढच्या गॅपमध्ये तीन खांब करायचे आहेत एकाच जागी, three D C in same gap गुलाबी रंगाने. हे बघा अशा प्रकारे दिसेल. आणि इथे जर तुम्हाला विरळ झालं आहे, लूज पडलं असेल तर पांढऱ्या रंगाचा धागा खेचून घ्या. हे बघा गुलाबी रंगाचा खेचायचा नाही, पांढऱ्या रंगाचा खेचायचा. आता पुढच्या गॅपमध्ये गुलाबी रंगाने तीन खांब करायचा आहे, पांढरा रंग बरोबर घ्यायचा आहे विणताना पाठीमागून. हे बघा त्याच्या पुढच्या गॅपमध्ये इथे सुद्धा तीन खांब करायचे आहेत, पण तिसरा खांब इनकम्प्लीट करायचा आहे. हे बघा अशा प्रकारे करायचा आहे, पूर्ण नाही करायचा तो खांब. आता पांढरा रंग वर घ्यायचा आहे. हे बघा अशा प्रकारे. आणि आता जो शेल आहे त्यावर शेल करायचा आहे पांढऱ्या रंगाने. गुलाबी रंग आता विणताना पाठीमागून बरोबर घ्यायचा आहे. तीन खांब, दोन साखळ्या आणि तीन खांब, परंतु तिसरा खांब अर्धवट करायचा. एक, दोन आणि थर्ड इनकम्प्लीट डी सी. हे बघा पूर्ण नाही करायचा. आता गुलाबी रंगाचा धागा वर घ्यायचा आहे, त्या दोन लूपमधनं बाहेर काढायचा. पांढऱ्या रंगाचा धागा थोडा खेचून घ्या, म्हणजे लूज पडणार नाही. हे बघा अशा प्रकारे दिसेल वीण, पाठीमागून पांढरा धागा दिसत नाहीये. आता या पुढच्या गॅपमध्ये तीन खांब, जसं आधी केलं होतं तसंच एकाच गॅपमध्ये तीन खांब.
त्याच्या पुढच्या गॅपमध्ये सुद्धा तीन खांब. गुलाबी रंगाने विणताना पांढऱ्या रंगाचा धागासुद्धा पाठीमागून घ्यायचा आहे. पुढच्या गॅपमध्ये तीन खांब, परंतु इथे तिसरा खांब अर्धवट करायचा, अपूर्ण, इनकम्प्लीट डी सी. आता पांढऱ्या रंगाचा धागा वर घ्यायचा आहे, दोन्ही लूपमधनं बाहेर काढला आणि आता पांढऱ्या रंगाने शेलवर शेल करायचा आहे. तीन खांब, दोन साखळ्या आणि तीन खांब, परंतु तिसरा खांब अर्धवट करायचा, अपूर्ण करायचा, इनकम्प्लीट टी सी. हे बघा, आता गुलाबी रंगाचा धागा वर घ्यायचा, पांढऱ्या रंगाचा धागा खेचून घ्या थोडा आणि विणताना तो बरोबर घ्यायचा आहे, हे विसरायचं नाही. आता गुलाबी रंगाने तीन खांब एकाच गॅपमध्ये. हे बघा किती छान दिसतंय व्यवस्थित. मध्येच गुलाबी रंग यूज केल्यामुळे वेगळे पॅटर्न तयार झालेले आहे. आता पुढच्या गॅपमध्ये सुद्धा तीन खांब, त्याच्या पुढच्या गॅपमध्ये तीन खांब, परंतु इथे तिसरा खांब अर्धवट करायचा आहे, इनकम्प्लीट डी सी. आता पांढऱ्या रंगाचा धागा वर घ्या, गुलाबी रंगाने थोडं खेचून घ्या आणि आता शेलवर शेल बनवा. तीन खांब, दोन साखळ्या आणि तीन खांब. तिसरा खांब नेहमीप्रमाणे अर्धवट करायचा, अपूर्ण, इनकम्प्लीट डी सी. गुलाबी रंगाचा धागा वर घ्या, पांढऱ्या रंगाने थोडं खेचून घ्या आणि पुढच्या गॅपमध्ये तीन खांब गुलाबी रंगाने. पुढच्या गॅपमध्ये तीन खांब गुलाबी रंगाने.
त्याच्या पुढच्या गॅपमध्ये तीन खांब गुलाबी रंगाने, इथे सुद्धा तीन खांब करायचे आहे, परंतु तिसरा खांब अर्धवट करायचा, इनकम्प्लीट टी सी. आता पांढऱ्या रंगाचा धागा वर घ्या, दोन्ही लूपमधनं बाहेर काढला. आता पहिला जो खांब आहे तिथे स्लिप स्टिचने जोडायचा आहे. हे बघा, एक साखळी करा आणि धागा कट करून घ्या. आता आपला हा चौकोनी आकार तयार झालेला आहे. गुलाबी रंगाचा धागासुद्धा कट करायचा आहे. त्यानंतर सगळे हे एक्स्ट्रा धागे हाईड करून कट करून घ्या. आता मी छोटासा चौकोनी रुमाल बनवणार आहे, त्यासाठी मी चार पीस तसेच बनवलेले आहेत. हे बघा, आता हे जॉईन कसे करायचे ते बघूया. आता हे दोन पीस आहेत ते जॉईन कसे करायचे ते बघूया. पांढऱ्या रंगाने मी जॉईन करणार आहे. शेलच्यामध्ये टू चेनची जी गॅप आहे तिथे पांढरा रंग मी जोडत आहे. अशा प्रकारे स्लिप स्टिच केलेली आहे. आणि आता दुसऱ्या चौकोनाचा शेल जॉईन करत आहे. हे बघा, आता सिंगल क्रोशा केलेला आहे. आता त्याच गॅपमध्ये टोटल तीन सिंगल क्रोशा करायचा आहे. पहिला झाला, हा दुसरा आणि हा तिसरा. म्हणजे शेलच्या टू चेनच्या गॅपमध्ये आपण तीन सिंगल क्रोशा केले. हे बघा, आता पुढे जी ही गॅप दिसते तिथे आपण आपल्याला सिंगल क्रोशा करायचा आहे. आणि आता प्रत्येक गॅपमध्ये एक एक सिंगल क्रोशा करायचा आहे अशा प्रकारे, म्हणजे हे दोन पीस जॉईन होतील. हे बघा, अशा प्रकारे दिसेल. थोडा थ्री डी इफेक्ट आलेला आहे. हे बघा, चला तर मग हे दोन्ही पीस आपण अशाच प्रकारे जॉईन करू. प्रत्येक गॅपमध्ये एक एक सिंगल क्रोशा करून घेऊ. आता आपण शेलच्या मध्यभागी आलेलो आहोत. दोन चेनच्या गॅपमध्ये इथे तीन सिंगल क्रोशा करायचे आहेत. हे बघा, अशा प्रकारे जॉईन झाले दोन पीस. आता एक साखळी करा आणि दोरा कट करून घ्या. हे बघा, अशाच प्रकारे उरलेले दोन पीससुद्धा आपण जॉईन करून घेऊ.
हे बघा, उरलेले दोन पीससुद्धा मी जॉईन केलेले आहेत. आता हे दोन पीससुद्धा आपल्याला दुसऱ्या दोन पीसला जॉईन करायचं आहे. अगदी तशाच पद्धतीने करायचं आहे. सिंगल क्रोशाने शेलच्या टू चेनच्या गॅपमध्ये पांढऱ्या रंगाने स्लिप स्टिच करा. आता दुसरा पीस, त्याचा शेल, आता सिंगल क्रोशा करा आणि त्या शेलमध्ये अजून दोन सिंगल क्रोशा करा. टू चेनच्या गॅपमध्ये आपण तीन सिंगल क्रोशा केले टोटल. हे बघा, आता प्रत्येक गॅपमध्ये एक एक सिंगल क्रोशा. जसे आधीचे दोन पीस जॉईन केले तसेच हे पीस जॉईन करायचं आहे. हे बघा, प्रत्येक गॅपमध्ये सिंगल क्रोशा करत आपण शेलपर्यंत आलेलो आहोत सेंटरला. आता तिथे सुद्धा टू चेनची गॅप आहे शेलची. हे बघा, दोन्ही शेलची तिथे तीन सिंगल क्रोशा करायचे आहेत. हे बघा, तीन सिंगल क्रोशा झाल्यानंतर हे परत दुसरा शेल आहे, तिथे सुद्धा तीन सिंगल क्रोशा करायचे आहेत. हे बघा, सेंटरला अशा प्रकारे दिसेल, एक वेगळी डिझाईनच तयार झाली आहे. आता असे सिंगल क्रोशा केले तसेच इथे सुद्धा हे जॉईन करण्यासाठी सिंगल क्रोशा करायचे शेलपर्यंत. चला तर मग प्रत्येक गॅपमध्ये आपण एक एक सिंगल क्रोशा करून हे दोन पीस जॉईन करून घेऊ. हे बघा, चारही पीसमध्ये जॉईन झालेले आहेत. आपला रुमाल तयार आहे. किती सुंदर दिसतोय बघा. हा रुमाल तुम्ही असाच ठेवला तरी चालेल, पण मी बॉर्डर कशी करायची ते दाखवणार आहे. पांढऱ्या रंगाने मी बॉर्डर करत आहे, गुलाबी रंगाने तुम्ही केली तरी चालेल. अशा प्रकारे तीन साखळ्या करा, म्हणजे एक खांब झाला. आता हा दुसरा खांब, हा तिसरा खांब. आता तीन साखळ्या करा आणि त्याचा पिको करायचा, म्हणजे अशा प्रकारे हे बघा. आणि आता त्याच गॅपमध्ये अजून तीन खांब करा, म्हणजे टू चेनच्या गॅपमध्ये आपण तीन खांब, तीन साखळ्यांचा पिको आणि तीन खांब केला आहे. हे बघा, अशा प्रकारे दिसेल, शेलवर शेल आणि तीन साखळ्यांचा पिको दिसतोय. आता पुढच्या गॅपमध्ये एक डबल क्रोशा. आता प्रत्येक गॅपमध्ये एक एक डबल क्रोशा करायचा आहे. शेल येईस्तोवर. चला तर मग प्रत्येक गॅपमध्ये एक एक डबल क्रोशा करून घेऊ.
हे बघा, अशा प्रकारे बॉर्डर दिसत आहे. हे बघा, बॉर्डर करत आपण सेंटरला आलेलो आहोत. मधल्या शेलचा हा टू चेनची गॅप आहे, तिथे इथे तीन खांब करायचे आहेत. एक, दोन, तीन. तीन खांब झाल्यावर तीन साखळ्या, त्याचा पिको अशा प्रकारे. आणि आता पुढच्या शेलची टू चेनची जी गॅप आहे तिथे तीन खांब करायचे. हे बघा, अशा प्रकारे दिसेल, एक वेगळी डिझाईन तयार होते. आता प्रत्येक खांबावर एक एक खांब करायचा आहे, प्रत्येक गॅपमध्ये एक एक खांब करायचा आहे. चला तर मग असा हा राऊंड पूर्ण करू. आता शेलपर्यंत आलेलो आहोत. शेलच्या टू चेनच्या गॅपमध्ये तीन खांब, तीन साखळ्या, त्याचा पिको आणि तीन खांब त्याच गॅपमध्ये. हे बघा, चौकोनाच्या एका साईडची बॉर्डर आपली तयार झालेली आहे. अशा प्रकारे दिसत आहे. गुलाबी रंगाने केली असती बॉर्डर तरी चाललं असतं. अशा प्रकारे एक साईडची बॉर्डर आपली तयार झालेली आहे. हे बघा, अशाच प्रकारे उरलेल्या तीन बाजूसुद्धा आपण पूर्ण करून घेऊ. हे बघा, पूर्ण बॉर्डर झालेली आहे माझे करून, किती छान दिसतंय आणि सेंटरला वेगळं इफेक्ट आलेला आहे. आता शेवटचा हा जो खांब केला होता, पहिल्या खांबाशी स्लिप स्टिचने जोडून घ्या, एक साखळी आणि धागा कट करून घ्या. फ्रेंड्स, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक कमेंट करा आणि माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ फ्रेंड्समध्ये शेअर करा. Thank you.